नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat Marathi न्यूज.
मखमलाबाद परिसरातील सुळेवाडी, तवली फाटा, गंधारवाडी, काकडमळा, सुळेवाडीतील पिंगळेमळा व तांदळेमळ्यात गेल्या चार ते पाच दिवसांपासून बिबट्याचा संचार पुन्हा वाढल्याने मळ्यातील शेतकरी भीतीच्या छायेत आहे. सुळेवाडी परिसरात सायंकाळी नऊ ते दहा दरम्यान बिबट्याचे दर्शन नित्याचेच ठरले आहे. रात्री नऊच्या दरम्यान सोमनाथ पिंगळे यांच्या मळ्यात गाई व म्हशीच्या गोठ्यात बिबट्याने शिरकाव करताच गाई म्हशींनी जोरजोराने हंबरण्यास सुरुवात केली. गोठ्यालगत बसलेले कुत्रे मोठमोठ्याने भुंकू लागल्याने घरातील पिंगळे कुटुंब खडबडून जागे झाले. यावेळी पिंगळे कुटुंबातील सदस्यांनी घराचा दरवाजा उघडले असता त्यांना बिबट्याचे दर्शन झाले. पिंगळे कुटुंबियांना बघताच तेथून बिबट्याने पलायन केले. सोमनाथ पिंगळे यांनी चार ते पाच फटाके फोडले, तसेच बॅटरीच्या प्रकाशाने बिबट्याचा मार्ग शोधला, परंतु तोपर्यंत बिबट्या पसार झाला होता. पिंगळे यांनी तीन कुत्रे पाळलेली होती. त्यातील एक कुत्रा बिबट्याने फस्त केला. उर्वरित दोन कुत्रे असून सदरच्या कुत्र्याच्या भुंकल्याने आम्ही जागे झालो, तसेच सदरचे कुत्रेही उभे असलेल्या मोटारसायकलच्या आड दडल्याने बिबट्याला हल्ला करता आला नाही, त्यामुळे ते बचावले, अशी माहिती पिंगळे कुटुंबियांनी दिली आहे. संध्याकाळी बिबट्यामुळे मळ्यात जाणे शक्यच होत नसल्याचेही त्यांचे म्हणणे आहे.
मखमलाबाद शिवार सुळेवाडी परिसरात सुळेवाडी परिसरात अ, बिबट्याचा वावर असल्यामुळं स्थानिक अ, रहिवासी शेतकरी आणि शाळकरी मुलं यांना भीतीच्या वातावरणात जगावं लागत आहे. तरी संबंधित वन खात्याने संबंधित अ, सुळेवाडी परिसरात ज्या पिंजऱ्याची व्यवस्था करावी व तेथील स्थानिक नागरिकांना अ, बिबट्यापासून बचाव याच्यासाठी उपाययोजना करावी असे स्थानिक नागरिकांची मागणी आहे आणि त्यांना न्याय द्यावा आणि वन खात्याची जी कामगिरी त्यांनी अ, स्पष्ट ती दाखवावी आणि खरं ते काम वन खात्याने करावं.
जबाबदारी न्याय हक्काची.